jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 Sahyadri तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. बदलापूर येथील शाळेत चिमुरडीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघातील विद्यार्थिनीच्या सुरक्षेसाठी आमदार आशुतोष काळे यांनी आपल्या संपर्क कार्यालयाचा अठ्ठ्याण्णव अठ्ठावन्न पंचावन्न झिरो तीन तेहतीस हा हेल्पलाईन नंबर दिला आहे. त्या हेल्पलाईन नंबरवर विद्यार्थ्यांना तत्काळ मदत उपलब्ध होणार आहे. त्यामुळे विद्यार्थिनीच्या पालकांची मोठी चिंता मिटणार आहे. बदलापूर शाळेतील अत्याचाराच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव मतदारसंघातील सर्व शैक्षणिक संस्था चालक तसेच जिल्हा परिषद शाळा व रयत शिक्षण संस्थेच्या सर्व शाळा महाविद्यालयांच्या मुख्याध्यापकांची कोपरगाव शहरातील साईबाबा तपोभूमीच्या हॉलमध्ये बैठक घेतली. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करून हेल्पलाईन नंबर बाबत सविस्तर माहिती दिली. यावेळी आमदार आशुतोष काळे म्हणाले की बदलापूर येथील घटना अत्यंत दुर्दैवी व माणुसकीला काळीमा फासणारी आहे. त्यामुळे शाळा महाविद्यालय प्रशासनाने यापुढे अधिक जागरूकपणे सतर्कता बाळगणे गरजेचे आहे.
यांचे मुख्याध्यापक प्राचार्य या ठिकाणी बोलवण्यात आले होते आणि यांनी काय काय पद्धतीने प्रशिक्षण विद्यार्थी आणि पालक यांना दिलं पाहिजे किंवा यांच्या ज्या काही गोष्टी आहेत कशा त्याच्यामध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींनी याच्यामध्ये कोणावर काही अत्याचार झाला तर समोर आलं पाहिजे किंवा कशा लक्षात घेतल्या पाहिजे याच्याबद्दलचं माहिती किंवा प्रशिक्षण या ठिकाणी शिक्षक त्या ठिकाणी देणार आहेत. ते त्यांना ते सर्व गोष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत आणि शासनाने पण याच्यामध्ये सर्व शिपायापासून मुख्याध्यापक असेल सगळ्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन हे या ठिकाणी कंपल्सरी केलेलं आहे. याही देखील सूचना या सर्व मुख्याध्यापकांना दिल्या की आपण प्रत्येकाची तपासणी करून घ्या आणि ज्या काही सी सी टी व्ही असेल, काही भौतिक गोष्टी अजून त्यांना गरजेच्या असतील याला टप्प्याटप्प्याने आपण तर कार करतोच आहे, याला कुठे निधी लागला तर निश्चितपणाने तो निधी उपलब्ध करून देण्यासाठी माझ्याकडनं मदत राहील अशा प्रकारची ग्वाही या निमित्ताने दिलेली. तर माझी आपल्या सर्व पत्रकारांच्या माध्यमातून पालकांना विनंती आहे की आपणही असं जर कुठं काही आढळलं तर आपण ते काही झाकू नका, कारण याच्यामध्ये याच्यामध्ये त्या मुलाचा किंवा त्या मुलीचा ज्याच्यावर अत्याचार झालेला अशा विद्यार्थ्याचा किंवा विद्यार्थिनीचा कुठेही त्याच्यामध्ये दोष नाही. ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे हा खऱ्या अर्थाने त्याचा दोष आहे, त्यांनी खऱ्या अर्थाने त्याच्यामध्ये काय म्हणता का दोषी म्हणून त्याच्यामध्ये स्वतःची ओळख लपवली पाहिजे किंवा काय त्याच्यामध्ये त्याला त्याच्यामध्ये गिल्टी वाटलं पाहिजे. याच्यामध्ये संस्थेचा किंवा त्या विद्यार्थ्याचा याच्यात कुठेही दोष नाही. त्यामुळे ह्या गोष्टी झाकल्या गेल्या नाही पाहिजे, जेणेकरून असे जे लोक या गोष्टी त्यांच्या डोक्यात येतात यांच्यावर आळा त्या ठिकाणी बसू शकेल, त्यांना सक्त त्या ठिकाणी शिक्षा झाल्याशिवाय या गोष्टी थांबणार नाही. आणि म्हणून आपण सर्वांनी त्या पद्धतीने या सर्व गोष्टीकडे बघावं अशा प्रकारची विनंती करतो. धन्यवाद.
राज्यात विधानसभेचे वारे वाहू लागल्यापासून राष्ट्रवादी गटामध्ये जोरदार इनकमिंग सुरू आहे. भारतीय जनता पक्ष तसेच महायुतीतील बडे नेते विधानसभेच्या निवडणुकीआधी महाविकास आघाडीमध्ये येण्यास इच्छुक असल्याची चर्चा आहे. अशातच ahmednagar मध्ये शरद पवार भाकरी फिरवणार असल्याची चर्चा सुरू असून भाजपाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. गणेश कारखाना निवडणुकीत विखे पाटलांचा पराभव केल्यानंतर विवेक कोल्हे राज्यभरात चर्चेत आले होते. तर आता कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवार यांनी विद्यमान आमदार आशुतोष काळे यांची उमेदवारी निश्चित केल्याने कोल्हे यांची राजकीय अडचण झाली आहे. त्यामुळे ते तुतारी घेऊन विधानसभा लढवण्यास इच्छुक आहे. दरम्यान कोल्हे शरद पवार गटात गेल्यास कोपरगावमध्ये घड्याळ विरुद्ध तुतारी लढत होण्याची शक्यता आहे. संगमनेरवरून चार टन गोमांस घेऊन जाणारी टेम्पो कोपरगाव शहर पोलिसांनी बजरंग दल हिंदुत्ववादी संघटना गोरक्षकांच्या मदतीने धडक व मोठी कारवाई करत पकडला. चार टन गोमांस व आयशर टेम्पो असा नऊ लाखांचा मुद्देमाल जप्त केला असून दोघांना अटक करण्यात आली आहे. जाकीर खान, नसीर खान पठाण, फारुख कासम शेख या दोघांना अटक करण्यात आली असून त्यांच्या विरोधात कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिर्डीकडून एक विटकरी रंगाच्या आयशर टेम्पोमध्ये गोवंश जातीच्या जनावरांचे गोमांस भरून सदरचा टेम्पो हा समृद्धी महामार्गाचे टोलनाक्यावरून समृद्धी महामार्गावरून हा संभाजीनगरच्या दिशेने जाणार असल्याबाबत खात्रीशीर बातमी मिळाल्यानंतर त्यानुसार पोलिसांनी समृद्धी टोल नाक्याच्या आडोशाला सापळा लावून टेम्पो पकडला. टेम्पोमध्ये चार हजार किलो वजनाचे कापलेले गोमांस मिळाले. याबाबत विचारपूस केली असता त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचा परवाना नसल्याचे आढळून आले. यावरून गुन्हा दाखल करत पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. जनतेच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन जी भोंदूगिरी चालते त्याला आळा घालण्यासाठी व जादूटोणा विरोधी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी श्रीरामपूर पोलीस ठाण्यामध्ये लवकरच अंधश्रद्धा निर्मूलन कक्षाची स्थापना करण्यात येणार असून त्यावर एका दक्ष अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली. या संदर्भात श्रीरामपूर तालुका अंधश्रद्धा निर्मूलन समिती पदाधिकाऱ्यांनी नितीन देशमुख यांना निवेदन दिले.
केंद्रासह राज्य शासनाच्या दुर्लक्षित धोरणांमुळे सर्वसामान्यांची पुरती वाट लागली आहे. पीक विमा कंपनीचे दोन हजार कोटी थकवून राज्यात शेतकरी दाजीला उपवाशी ठेवून निवडणुकीसाठी लाडक्या योजनांच्या जाहिरातीबाजीमध्ये कोट्यवधी रुपयांची उधळपट्टी होत असल्याचा आरोप करत या सर्वांचा हिशोब येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये होणार असल्याचा दावा करीत आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केला. राहुरी बस स्थानकात पाच कोटी रुपये खर्चाच्या निधी इमारती बांधकामाचा शुभारंभ आमदार तनपुरे यांच्या हस्ते झाला, तर बाजार समितीचे सभापती अनु तनपुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. गेल्या दोन तीन दिवसापासून श्रीगोंदा तालुक्यात ढगाळमय वातावरण निर्माण होत असल्याने वातावरणात देखील गारवा निर्माण झाला आहे. त्यामुळे या वातावरणातील बदलामुळे आरोग्यासह खरीपाच्या उभ्या पिकांवर मोठा दुष्परिणाम झाला असून खरीप हंगामातील पिके धोक्यात आली आहे. त्यातच आणखी दोन तीन दिवस मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आल्याने मिळणाऱ्या उत्पन्नाबाबत देखील मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. चालू वर्षी पावसाळा सुरू झाल्यापासून पाऊस दररोज हजेरी लावताना दिसत आहे. त्यामुळे सद्यस्थितीला खरीप हंगामाला हे वातावरण पोषक नसल्याचे शेतकरी सांगतात. त्यामध्ये गेल्या आठ दिवसापासून ढगाळ वातावरणामुळे सूर्यदर्शन होताना दिसत नाही. त्यामुळे खरीपाची हातातोंडाशी आलेली पिके या अतिवृष्टीमुळे भुईसपाट होतात की काय अशी शंका देखील शेतकऱ्यांमधून व्यक्त केली जात आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर शेवगाव पाथर्डी मतदारसंघातील लोकप्रतिनिधी अपयशी ठरले असून शेअर मार्केटमध्ये लोकांचे कोट्यावधी बुडाले. मात्र दहा वर्षानंतर विधानसभेत आवाज उठवला गेला. केवळ हप्ते गोळा करत मतदारसंघ गहाण ठेवल्याचा घणाघाती माजी आमदार नरेंद्र घुले यांनी केला. अर्थात त्यांचा रोख भाजपा आमदार मोनिका राजळे यांच्यावर होता. मात्र त्यांनी नामोल्लेख टाळत टीकेचा बाण सोडला. तालुक्यातील तोंडोळी परिसरातील हरिहरेश्वर येथे आयोजित शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. मुळा धरणातून जायकवाडीच्या दिशेने दहा हजार क्युसेक वेगाने विसर्ग वाहत आहे. त्याचबरोबर गोदावरी नदीतूनही मोठ्या प्रमाणात पाणी जायकवाडीला जात आहे. त्यामुळे जायकवाडी धरणाचा पाणी साठा त्रेसष्ट पूर्णांक ऐंशी टी एम सी झाला आहे. या धरणात पासष्ट टक्के जिवंत साठा जमा झाल्यानंतर समन्यायी पाणी वाटप कायद्यानुसार मुळा भंडारदरा धरणातून पाणी सोडण्याची टांगती तलवार हटविण्याची आशा निर्माण झाली आहे. कर्जत जामखेड मतदारसंघातून जाणाऱ्या अहिल्यानगर करमाळा महामार्गावर अंडरपास किंवा ओव्हरपास बनवणे, स्थानिक नागरिकांना टोल माफी, मतदारसंघात ड्राय पोर्टची स्थापना आणि माही जळगाव येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य अश्वरूढ पुतळा उभारण्यास परवानगी द्यावी अशी मागणी आमदार रोहित पवार यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे पत्राद्वारे केली.
आमदार रोहित पवार यांनी सोमवारी नागपूर येथे नितीन गडकरी यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली आणि विविध मागण्यांचे निवेदन दिले. जिल्ह्यात गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून सतत पडणारा पाऊस, वाढलेले गवत यातून वाढलेली डासांची उत्पत्ती यामुळे विषाणूजन्य आजार असणाऱ्या डेंग्यू, चिकनगुनिया, झिका रुग्णांची संख्या झपाट्याने वाढत आहे. त्यामुळे नगर शहरासह जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील रुग्णालये, दवाखाने खचाखच भरली आहे. शासकीय आरोग्य विभाग देखील सतर्क झाले असून नागरिकांनी ताप, अंगदुखी यासह अन्य समस्या निर्माण झाल्यास नजीकच्या शासकीय आरोग्य संस्थेशी संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.